समितीने असा अहवाल दिलेला आहे की त्या तक्रारदाराच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे, तर राज्य सरकारनं ताबडतोब यावरती कारवाई करावी. सांगली जिल्हा बँकेवरती प्रशासक नेमून ज्या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये या चुका झालेल्या आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा. नंबर 2, आम्ही गडचिरोलीमध्ये जो नक्षलवाद आहे त्या बाबतीमध्ये एक सभागृहामध्ये मी मागणी केली की गडचिरोली भागामध्ये मागास गावांची संख्या जास्त आहे, त्यांचा संबंध या जगाशी नाही, इथं काय चाललेलं आहे त्यांना माहीत नाही. राजकीय, सामाजिक, आर्थिक राज्यामध्ये आणि देशामध्ये काय स्थित्यंतर सुरू आहेत याच्याबद्दल त्यांना काही कल्पना नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांनी नेमकं कोणत्या फॅकल्टीत ॲडमिशन घेणं आवश्यक आहे, कोणत्या पद्धतीचं शिक्षण घेतलं तर त्यांना नोकरी मिळेल याच्याबद्दल त्यांना माहिती नाही. आणि म्हणून राज्य सरकारकडे मी अशी मागणी केलेली आहे की गडचिरोली भागातील जो नक्षलवादी एरिया आहे त्या एरियामध्ये प्रत्येक घरटी एक टीव्ही संच आणि मोबाईल हा मोफत देण्यात यावा की जेणेकरून तिथल्या सगळ्या लोकांना राज्यामध्ये आणि देशामध्ये काय चाललंय याची माहिती मिळेल आणि मग ते नक्षलवादाकडे वळणार नाहीत आणि नक्षलवादाच्या चळवळीला मोठी खीळ बसेल.
पण तुम्ही एका भागापुरती ही मागणी करता आहात, पण महाराष्ट्रातले इतरही अतिशय दुर्गम आणि आदिवासी पाडे, आदिवासी भाग आहेत, ही मागणी तिथून पण लावून धरली जाईल.
नाही, लावू द्या ना. हे बघा, जिथं कुठं चांगली मागणी असेल आणि लोकांना त्याची गरज असेल तर मागणी लावायला काहीच अडचण नाही. परंतु मी नक्षलवाद भागाच्या बाबतीमध्ये यासाठी मागणी केली की तिथल्या लोकांना बाह्य जगाचं अजिबात नॉलेज नाही, त्यांना माहिती नाही. इथं नेमकं काय नागपुरात काय चाललंय हे त्या गडचिरोलीतल्या लोकांना माहित नाही. आज मुंबईमध्ये अधिवेशन आहे, इथं काय चाललंय, बजेट काय आहे, बजेटमध्ये कुणाला स्थान आहे कुणाला नाही याची काहीच त्यांना माहिती नाही. ही जेव्हा त्यांना माहिती मोबाईलच्या माध्यमातून होईल, टीव्ही चॅनलवरती बातम्या बघितल्यानंतर होईल, तर घरटी सगळ्या लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होईल.
पण अनेक भागांमध्ये वीज नसते आणि अशा वेळेला मग टीव्ही आणि मोबाईल हे दिले तरी त्याचा फारसा उपयोग होईल?
नाही, आता बऱ्यापैकी विजेच्या बाबतीमध्ये आता मी ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे, बऱ्याच ठिकाणी अशा क्वचित एखादं दुसरं ठिकाण असू शकतं की जिथं वीज पोचली नाही, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये विजेच्या बाबतीमध्ये क्रांतिकारी बदल झालेला आहे. एखादी वस्ती जरी असली तर तिथं वीज गेलेली आहे, पण असं जर एखादं अपवादात्मक गाव असेल तर त्याच्याबाबत जर निदर्शनास आलं तर आपण सरकारकडे त्याचा पाठपुरावा करू.
आपण काही अंदाज काढलाय का किती मोठ्या प्रमाणावर हे वाटप करावं लागेल किंवा त्यासाठी किती खर्च लागू शकतो याचा काही अंदाज?
त्याचा मी अंदाज काढलेला नाही, परंतु सरकारनं त्यांच्या प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून या सगळ्या गावांचा सर्व्हे करून त्याची व्यवस्थितपणे माहिती घ्यावी आणि जर सरकारने सांगितलं आम्हाला तर आम्ही एखाद्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून याची माहिती कलेक्ट करून सरकारला देऊ.
पडळकर साहेब, तुम्ही फक्त गडचिरोलीसाठी मागणी करताय, पण इतरही भागात दुर्गम भाग म्हणजे इतरही जिल्ह्यामध्ये दुर्गम भाग आहे, किंवा इतर ठिकाणी, पण ही विशेष करून त्याच क्षेत्रासाठी ती मागणी करतात, अन्याय नाही का इतर क्षेत्रात?
नाही नाही, असा नाही विषय. नक्षलवाद एरिया तिथं काय आहे, कारण तिथल्या लोकांना ह्या बाह्य जगाची माहिती नाही. तशी परिस्थिती इतर जिल्ह्यामध्ये असेल असं मला अजिबात वाटत नाही, कारण त्या एरियामध्ये बाहेरचे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील, यांना नक्षलवादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं जातं आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याच्या संदर्भामध्ये असा कुठलाच पुढाकार घेतला जात नाही. नक्षलवादी चळवळी चालवणारी लोकच त्यामध्ये जास्त अग्रेसर आहेत. म्हणून मी फक्त आणि फक्त गडचिरोलीच्यासाठी मागणी केलेली आहे. पण जर तुमची काही अशी सूचना असेल की बाबा अन्य काही मागास भाग आहेत तिथल्याही लोकांना देण्याची आवश्यकता आहे, तर त्या बाबतीत आपण मागणी करू, असं काय नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.